सिकंदर शेख कोल्हापूरच्या गंगावेस तालमीत तयार झालेला पैलवान. धिप्पाड शरीर, प्रचंड चपळ, आक्रमकता ठासून भरलेली आणि समोर कितीही तगडा पैलवान आला तरी आसमान दाखवण्याची खमक ही सिकंदरची ओळख. सिकंदरचा महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पराभव झाला तेव्हा त्याच्यावर अन्याय झाला म्हणत सगळ्या महाराष्ट्रानं त्याला डोक्यावर घेतलं. सिकंदरनं पुढच्याच वर्षी महाराष्ट्र केसरीची गदा उंचावली आणि सगळ्या महाराष्ट्राला वाटलं आपलंच स्वप्न पूर्ण झालं. सिकंदरनं सुद्धा कमी वयात प्रचंड यश मिळवलं. मागच्या वर्षी तो रुस्तमे हिंद झाला आणि महाराष्ट्राला 52 कशी पैलवान मिळाला. कट्टू 31 ऑक्टोबरची रात्र पंजाबच्या मोहालीमधून एक बातमी आली, सिकंदर शेखला अटक झाल्याची. शस्त्रांची तस्करी करण्याच्या प्रकरणात सिकंदर पोलिसांना रेड हँड सापडला. ही बातमी धक्कादायक होतीच, पण सोबतच दुसरी धक्कादायक बातमी आली. सिकंदर पपला गुज्जर गँगशी कनेक्टेड होता, खुंखार पपला गुज्जर गँगशी. या गँगचा इतिहास काय, सिकंदर इथपर्यंत कसा पोचला आणि सिकंदरला अटक झालेलं प्रकरण आहे काय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मोहाली पोलिसांच्या CIA टीमला खबऱ्यांच्या नेटवर्ककडून एक टीप मिळाली. उत्तर प्रदेशमधून दानवीर आणि बंटी नावाचे दोन कुख्यात गुन्हेगार मोहालीमध्ये येणार आहेत. त्यांच्याजवळची शस्त्र ते सिकंदर शेख नावाच्या व्यक्तीला देतील. ही टीप मिळाल्यावर CIA टीमने सापळा रचला आणि रीतसर फिल्डिंग लावली. मोहालीच्या एअरपोर्ट चौकात असलेल्या एका स्वीट शॉपजवळ या तिघांमध्ये हा व्यवहार होणार होता आणि तिथूनच पोलिसांनी तिघांनाही उचललं. बंटी आणि दानवीरकडून सिकंदरला 2 पिस्तुलं मिळणार होती, जी त्यांनी आपल्या SUV गाड्यांमधून आणली होती. पण हे दोघं पोलिसांच्या जाळ्यात रीतसर अडकले. त्यात पोलिसांना चौकशीत माहिती मिळाली की सिकंदर बंटी आणि दानवीरकडून 2 पिस्तुलं घेऊन ती मोहालीतल्याच कृष्णा उर्फ हॅप्पी गुज्जरला देणार होता. 24 तारखेला पोलिसांनी सिकंदर, दानवीर आणि बंटीला ताब्यात घेतलं आणि 26 तारखेला त्यांनी हॅप्पी गुज्जरला उचललं. या सगळ्या आरोपींकडून पोलिसांनी .32 बोरच्या 4 पिस्तूल, .45 बोरची 1 पिस्तूल, 20 जिवंत काडतुसं, 2 SUV गाड्या आणि जवळपास 2 लाखांची रोख रक्कम सुद्धा जप्त केली आहे. यांच्या अटकेनं पोलिसांनी एक आंतरराज्य शस्त्र तस्करीचं रॅकेट उघडकीस आणलंय. हे सगळं रॅकेट पपला गुज्जर गँगकडून ऑपरेट केलं जात होतं. सिकंदर शेखला पिस्तूल पुरवायला जो आला होता तो दानवीर रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याच्यावर हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान अशा 3 राज्यांमध्ये चोरी, ATM फोडणं, दरोड्याचा प्रयत्न, खून, आर्म ॲक्ट्स असे वेगवेगळे गंभीर गुन्हे दाखल आहेत. दानवीर उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये प्रचंड ॲक्टिव्ह होता आणि तिथून शस्त्र आणायचा आणि पंजाबमध्ये विकायचा. त्यानुसारच त्यानं सिकंदरला पिस्तूल द्यायचा प्लॅन केला होता, पण प्लॅन यशस्वी होण्याआधीच तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. दानवीर सोबतच बंटी आणि हॅप्पी गुज्जरच्या नावावर सुद्धा काही गुन्हे दाखल आहेत. तिघही जण पपला गुज्जर गँग सोबत कनेक्टेड आहेत. आता या धक्कादायक गोष्ट म्हणजे सिकंदर शेखचं नाव सुद्धा याच पपला गुज्जर गँगशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार सिकंदर पपला गुज्जर गँगसाठी फ्रंट म्हणून काम करायचा. त्याचं कुठल्याच प्रकारचं गुन्हेगारी रेकॉर्ड नव्हतं. त्यात पैलवान म्हणून त्यानं ओळख सुद्धा कमावलेली. त्यामुळं त्याला आंतरराज्य प्रवास करताना फार अडचणी यायच्या नाहीत, त्याच्यावर कोणाचा संशय यायचा नाही. याच गोष्टीचा फायदा पपला गुज्जर गँगला झाला आणि सिकंदर त्यांच्यासाठी शस्त्रांची खरेदी आणि शस्त्र पोहोचवण्याचं काम करू लागला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पण सिकंदर कसलेला पैलवान, फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशातही त्यानं प्रचंड चांगलं नाव कमावलेलं. मग सिकंदरचं नाव पपला गुज्जर गँगशी कसं जोडलं गेलं? पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि आजूबाजूच्या राज्यांमध्ये ॲक्टिव्ह असलेल्या गँगपर्यंत सिकंदर कसा पोचला हा सुद्धा प्रश्न पडतो. त्यासाठी आपल्याला समजून घ्यावा लागतो पपला गुज्जर गँगचा इतिहास. या गँगचा म्होरक्या विक्रम गुज्जर उर्फ पपला, कधी काळचा कुस्तीगीर, जो इतका मोठा गँगस्टर बनला की त्याच्या नावानंच त्याची गँग ओळखली जाऊ लागली. पपला हा मूळचा हरियाणाचा. पपलाला लहानपणापासून कुस्तीचं वेड होतं. तो शक्ती गुज्जर यांच्याकडे जाऊन कुस्ती शिकला, पैलवान झाला. पण कुस्तीच्या मैदानात उतरण्याऐवजी त्यानं स्वतःची जिम सुरू केली. कुस्ती फक्त नावापुरती राहिली. जिममधून पपलाची कमाई होत होतीच, पण सोबतच त्याला वाटायला लागलं की आता आपण सुद्धा आपल्या जिममध्ये येणाऱ्या पैलवानांचे गुरु झालोय. पण तरी तो शक्ती गुज्जरला प्रचंड मानायचा. या शक्ती गुज्जरचा हरियाणाच्या संदीप फौजीसोबत राडा होता. फौजीनं गुज्जरची सुपारी दिली आणि 2014मध्ये त्याला मारून टाकलं. त्यानंतर गुज्जरच्या मेवण्याच्या म्हणण्यानुसार पपलाने फौजीला संपवण्याची शपथ घेतली आणि मग बदल्याचा प्रवास सुरू झाला. पपलानं सगळं प्लॅनिंग आखलं. फौजीनं शक्ती गुज्जरच्या हत्येची सुपारी चिकू गँगला दिली होती, त्यामुळं पपलाला डबल बदला पूर्ण करायचा होता. त्यानं सुरुवातीला डॉक्टर गँग जॉईन केली, चिकू गँगवर बारीक नजर ठेवली. अशातच शक्ती गुज्जरच्या मेवण्यानं त्याला संदीप फौजीची सुपारी दिली आणि 2015मध्ये पपलानं संदीप फौजीला संपवलं. सुपारी एकट्या संदीप फौजीचीच होती, पण पपलानं फौजीची आई, मामा आणि आजोबा यांनाही संपवलं. त्याचं नाव हरियाणाच्या टॉपच्या गँगस्टर्समध्ये येऊन पोचलं. त्यानंतर पोलिसांच्या CIA टीमने त्याला अटक केली. त्याच्यावर 4 हत्यांचा आरोप होता. पण सप्टेंबर 2017मध्ये त्याला हजेरीसाठी कोर्टात घेऊन जात असताना तो पळून गेला आणि त्याचा गँगस्टर बनायच्या प्रवासाचा दुसरा अंक सुरू झाला. मुळात पपलाला पोलिसांच्या तावडीतून सुटता यावं म्हणून त्याच्या गँगमधल्या पोरांनी पोलिसांवर गोळीबार केला होता. त्यानंतर पपला सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह झाला. तो आणि त्याच्या टोळीतले मेंबर्स भारीतल्या बंदुका आणि इतर शस्त्र घेऊन सोशल मीडियावर फोटो टाकायचे. साहजिकच इतर राज्यांमधली तरुण पोरं या गँगमध्ये सहभागी व्हायची. बघता बघता पपला गुज्जरची गँग इतकी मोठी झाली की त्याचा दबदबा हरियाणासोबतच पंजाब, राजस्थान आणि दिल्लीमध्येही पोचला. पपला हे दहशतीचं दुसरं नाव बनलं. हत्या, दरोडा, खंडणी, धमकावणं या रोजच्या गोष्टी झाल्या होत्या. पण पैसे मिळवण्याचा मार्ग म्हणून चर्चेत असलेला पॅटर्न होता शस्त्रांची तस्करी. त्यातही पपला आणि त्याची गँग बदला घेतल्याशिवाय स्वस्त बसायची नाही. 2019मध्ये चिकू गँगचा म्होरक्या राजस्थानात हजेरीसाठी येणार असल्याचं पपलाला समजलं. तो राजस्थानकडे निघाला तेव्हा त्याच्याकडे 32 लाख रुपये कॅश होती. एवढी जास्त बेहिशोबी कॅश घेऊन जात असल्याच्या आरोपांखाली पोलिसांनी पपलाला उचललं आणि त्याला चौकीत जमा केलं. ज्या बहरोड चौकीमध्ये पपला होता त्या चौकीवर दुसऱ्याच दिवशी सकाळी 7 वाजता फायरिंग झाली.
AK-47 घेऊन पपला गँगचे मेंबर्स तिथे गेले आणि त्यांनी पपलाची सुटका केली. पपलावर तेव्हा 3 लाखांचं बक्षीस होतं. त्याला भर चौकीवर फायरिंग करून सोडवण्यात आलं. तिथून पसार झालेला पपला वॉन्टेड कापायला कोल्हापुरात आला. तो ओळख बदलून राहायला लागला. त्यावेळी तो एका जिमला जायचा. तिथं असलेल्या जिम ट्रेनर सोबत त्याची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. पण पपला कोल्हापुरात असला तरी त्याची टोळी शांत नव्हती. सुपारी घ्यायची, ती वाजवायची, कुणाकडून खंडणी उचलायची, कुणाला धमकवायचं, कुणाला उडवायचं, शस्त्रांचा व्यापार कुठून कसा करायचा, अशा प्रत्येक गोष्टीबद्दलच्या ऑर्डर्स पपलाकडून येत होत्या आणि टोळी ॲक्टिव्ह राहिली. साहजिकच पपलाच्या मागावर पोलीस सुद्धा होते. जेव्हा पपला कोल्हापूरमध्ये असल्याची टीप मिळाली तेव्हा पोलिसांनी ट्रॅप रचला. पोलिसांची टीम कोल्हापूरला पोचली तेव्हा पपला आपल्या गर्लफ्रेंडच्या फ्लॅटमध्ये होता. पपलाला तिथून उचलण्यात आलं. त्याच्या गर्लफ्रेंडनं सांगितलं की त्यांना आपल्यापासून खरी ओळख लपवली होती आणि माहितीसुद्धा. तिलाही ताब्यात घेण्यात आलं, पण महिनाभरानं सोडून देण्यात आलं. तिकडं पपला जेलमध्ये गेला. पोलिसांनी याबद्दल एवढी खबरदारी बाळगली की पपलावर ड्रोनने नजर ठेवली जात होती. तो पळून जाऊ नये आणि त्याची कुख्यात पपला गँग त्याला सोडवण्याचा प्रयत्न करू नये म्हणून पोलीस अलर्टवर होते. पपलाला कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. पण papla gujjar gang मात्र 3 ते 4 राज्यांमध्ये ॲक्टिव्ह आहे, ते सुद्धा पूर्ण ताकदीनं. आता प्रश्न पडतो, या गँगसोबत, गँगस्टर पपला गुज्जर सोबत सिकंदर शेख कसा काय जोडला गेला? तर सध्या पपला गुज्जर गँगचं मेन टार्गेट आहे पंजाब, कारण त्यांच्या आर्म डिलिंगच्या बिझनेसला इथे वॉन्ट आहे, पैसा आहे. त्यात सिकंदर गेल्या 5 महिन्यांपासून पंजाबमधल्या मुल्लानपूर गरीबदास इथं भाड्याच्या घरात राहत होता. याआधी तो पंजाबला अनेकदा गेला होता. तिथे तो कुस्ती शिकायचा आणि शिकवायचा सुद्धा. पण महत्त्वाचं म्हणजे सिकंदर पंजाबमध्ये होणाऱ्या अनेक कुस्ती दंगलींमध्ये खेळायचा, त्यातून पैसा कमवायचा. त्यामुळे त्याचं पंजाब कनेक्शन तसं जुनंच होतं. पपला स्वतः पैलवान असल्यानं त्याच्या टोळीत अनेक पैलवानांचा समावेश आहे. साहजिकच सिकंदर यातूनच त्याच्याशी जोडला गेला असावा असं सांगण्यात येतंय. सोबतच वॉन्टेड कापायला पपला कोल्हापुरात आला होता. सिकंदर सुद्धा कोल्हापुरातच सराव करायचा, त्यामुळं इथूनच हे कनेक्शन लागलं का या दिशेनेही तपास सुरू आहे. सिकंदरला पंजाबमध्ये बेस असणाऱ्या टोळीसोबत शस्त्रांची तस्करी करण्याच्या प्रकरणात थेट अटक झाल्यानं खळबळ उडाली आहे. पण त्याच्या कुटुंबियांनी मात्र हे आरोप फेटाळून लावलेत. त्याचे वडील पैलवान रशीद शेख माध्यमांशी बोलताना म्हणाले, माझ्या मुलानं अत्यंत कष्टानं नाव कमावले, कोणीतरी फसवून त्याला या प्रकरणात गुंतवले. मी आयुष्यभर हमाली करून पैसे कमवले, हरामचा पैसा मी कमावला नाही तर माझा मुलगा कसा कमवेल? सिकंदरला शेकडो गाड्या आणि सैन्यात नोकरी करण्याची संधी मिळाली, त्याला असं काही करण्याची गरजच नव्हती. हिंद केसरी स्पर्धा जवळ आली आहे, तो तयारी करत होता. त्याला खेळून न देण्यासाठी हे डावपेच तर नाहीत ना, हे मला समजत नाही. पंजाब आणि महाराष्ट्र पोलिसांनी आमच्या मुलावर अन्याय होऊ देऊ नये, त्याची सखोल चौकशी करावी आणि तो निर्दोष असल्यास त्याला मुक्त करावं. थोडक्यात हिंद केसरी स्पर्धा जवळ आल्यानं सिकंदरला स्पर्धेपासून दूर ठेवण्यासाठी हा सगळा प्रकार घडवल्याचा संशय सिकंदरच्या कुटुंबियांना आहे. तर गंगावेस तालमीच्या वस्तारांनी सिकंदरनं लाल मातीचा अपमान केला अशी टीका त्याच्यावर केली आहे. पण सध्या तरी ज्या सिकंदरला महाराष्ट्रानं खांद्यावर उचलून धरलं तोच महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख अटकेत आहे, तेही पंजाबमधल्या एका गँगसोबत मिळून केलेल्या गुन्हेगारी कृत्यांमुळे. आता तपासात सिकंदर निर्दोष सुटतो की खरंच तोच पपला गुज्जर गँगचा फ्रंट आहे, हे समोर येणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, सिकंदर खरंच दोषी असेल की हा सिकंदरला अडकवण्याचा प्रकार असेल? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.